आणि एक इंजेक्शन आहे. ड्रग म्हणजे कोणतं? औषध नाही बरं का, ऐसा लगाने का. आणि रातभर बांगो बांगो बांगो. सुरेश धसच्या आईला असं, सुरेश अर्ध्या माझ्या आई वर गेलेली. ते दोन आरोपी अटक आहेत गेल्या 1.5 वर्षापासून का 1 वर्षापासून. त्याच्याबरोबर कोणाबरोबर फोटो आहे? धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो. आका मेन आका. अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचा नाही, दम आहे. एक नाही दोन सांभाळतोय. तू काय समजून समजायला? हा, दोन्हीला 3 लेकर आहे, तू नको सांगू मला. आणि एक इंजेक्शन आहे. ड्रग म्हणजे कोणतं? औषध नाही बरं का, ऐसा लगाने का. आणि रातभर बांगो बांगो बांगो. असल्या पद्धतीचं औषध आहे. दम मारो दम जुना झाला, आता बांगो बांगो सुद्धा जुना झाला. नवीन गाणं मला माहित नाही, मी नवीन पिक्चर बघत. तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये 890 कोटीच्या ड्रग्स मध्ये कैलास सानप, दत्ता आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या 1.5 वर्षापासून का 1 वर्षापासून. त्याच्याबरोबर कोणाबरोबर फोटो आहे? धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो. आका मेन आका. हा फोटो बघा, हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो. करा खुलासे द्या आम्हाला शा. निस्ते शिव्या देते. यांचे 4, 5, 10 लोक बसलेले. सुरेश धसच्या आईला असं, सुरेश अर्ध्या माझ्या आई वर गेलेली. वर असली तर बघ रे माझ्या आई, मधीच कुणाला तरी वरून बाण हाणायला लावा आणि माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी घ्या. असं काहीतरी होऊ द्या. शिव्या देत आहेत, देऊ द्या. धमक्या देत आहेत. इथं आता म्हणले कोणतरी धमक्या, अंजली दमानियाला धमक्या, कोणाला धमक्या. मला सुद्धा एक मेसेज आला, तुझ्या टिंब टिंब दम आहे का? आता हे कोणत्या मापकाने तपासायचं? सिंपल पेंडुलम आहे का? कोणतं यंत्र आहे हे तपासायला? जाऊ द्या, मी त्याच्यावरती जाणार नाही. पण हे अवलादी कसले आहेत? हे असले पिलावळ कसे सांभाळता? अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचा नाही, दम आहे. एक नाही दोन सांभाळतोय. तू काय समजून समजायला? हा, दोन्हीला 3 लेकर आहे, तू नको सांगू मला.
पाकिस्तानातल्या तस्करी बरोबर यांचे फोटो. सारंगी महाजन काय म्हणाल्या काल परवा, तिचा नवरा कसला बी असू द्या, पण सारंगी महाजनने काय चूक केली, सारंगी महाजन काय म्हणाल्यात ते सुद्धा ऐका. तरी सुद्धा आमचे दादा म्हणते धुरण वयही त्याचा संबंध नाही, असं दादा म्हण. सुनेत्रा वहिनींच्या गावातून बोलतो दादा, पद्मसिंह पाटलांच्या गावातून बोलतो, पवन राजांच्या गावातून बोलतो दादा. तुमचं नातं आहे इथं, तुम्ही आमचे जावई आहात. सुनेत्रा ताई आमच्या भगिनी आहेत, बहीण आहे बर का. माझी विनंती आहे दादा, याला काढा राव.